राम राम, नमस्कार. बोली खानदेश मराठी मा मी तुमना मित्र Sandip Tribhuvan स्वागत करस. मित्रसोन, जसं की दोन चार दिवस पासून जो धुळामा पाणी चालू आहे, जो आपला ग्रामीण भागमा पाणी चालू आहे, त्या पाऊसमुळे जो आपला शेतकरी राजा इतला चिंतामाई लागेले की तो म्हणजे विचार बी करू नाही शकतस आपण की त्यांनावर काय बीती राहणी. मित्रसोन, ज्या शेतकरीनी आपलं वावरमा कपास पीक किंवा मक्का पीक किंवा बाजरी पीक असं लावलं होती, पण या दोन तीन दिवसना पाऊसमुळे तो अक्षरशः पुरा खराब होई गे. हा दोस्तोसोन, म्हणजे सांगानी गोष्ट अशी आहे की जे पांढरं सोनं होतं शेतकरीसनी, जे सोनं आहे ते सोनं अक्षरशः काळं पडी गे या पाऊसमुळे. मित्रसोन, शेतकरीनी हाई देखील अपेक्षा होती की आपला मंत्री साहेब या धुळामाई राहणार आणि त्यांनासाठी त्या काही शेतकरी बिचारा सकाळसना जायसन आपला मंत्री साहेबनी वाट देखी राहता. मंत्री साहेबनी वाट यानासाठी नाही देखी राहता की त्यासले हेलिकॉप्टर देखायला भेटी किंवा विमान देखायला भेटी, त्या वाट अशी देखी राहतात. त्यासनी अपेक्षा अशी होती मंत्री साहेब की त्यास तुम्ही शेतकरीसनासाठी काहीतरी बोलशात आणि शेतकरीसले काहीतरी मदत जाहीर करशात, अशी त्यासनी अपेक्षा होती. परंतु मंत्री साहेबनी शेती शेतकऱ्याबद्दल कुठलीही घोषणा करी नाही. तो तो शेतकरी आज नाराज आहे, तो शेतकरी आज कुठेतरी नर्वस आहे, तो शेतकरी आज असं म्हणत आहे ना की आमले आता दसरा दिवाळी सुद्धा आमना पैसा शिल्लक राहा नाही. मंत्री साहेब, तुम्हापर्यंत आमने एवढीच अपेक्षा होती की तुम्ही निद्या निद्यान पंचनामाले सुद्धा सांगतात, पंचनामा करायला लावतात. बाकी नसले तर असं वाटस की काहीच नाही, शेतकरीच काही नुकसान होईल नाही, काहीच नाही, पाऊस तर चालू आहे होईल ना. मित्रसोन, जवळ तुम्ही त्या बाण लागून जाशात ना, जवळ त्या शेतकरीची व्यथा ऐकशात ना, तर तुम्हाला समजी की खरंच परिस्थिती काय. म्हणजे नुसतं येणार नाही चालस की काहीच नाही, नुसतं यातले सांगायला काय आहे, विरोधी, आम्ही विरोधी नाही आहेत. ज्या वावरना बाण लागून जायचं ज्या शेतकरीने आम्ही व्यथा ऐकतस आणि ती व्यथा तुम्हाला सांगी राहिलो. आणि मंत्री साहेब, हाच शेतकरीने तुम्हाबद्दल अपेक्षा होती की तुम्ही काहीतरी या शेतकरीले काहीतरी मदत जाहीर करतात.
आज त्यासनी दिवाळी दसरा अक्षरशः पूर्णपणे डायरेक्ट त्यासनं विचार जर सांगत तर आज खूप वाईट वाट राहणं.
कालदिन कालदिन जो रातले पाणी पडना, त्या पाणीमा पूर्ण कपाशीना नुकसान होई गी. ते मी सोळा सतरा थैल्या लायल होत्यात, त्यानामा माले एकरी दोन क्विंटल बी कपाशी निघणार नाही अशी पोझिशन रातना पाणीनी होई गी. दोन तीन दिवसापासून पाणीच चालू आहे, तरी कालदिन मुख्यमंत्री धुळाले उन्हात, तरी त्यासनी शेतकरीबद्दल एक शब्द बी बोलायला तयार होईनात नाही. तरी मुख्यमंत्र्यांनी काही ना काही शेतकरीले अनुदान वगैरे काही ना काही भर नुकसान भरपाई देवाला पाहिजे अशी आमनी इच्छा आहे. आज कपाशीमा वावरमा आज पाणीच पाणी आहे. ती कपाशीना बोंडे बी सडी ग्यात. जी कपाशी आज येचावर येल होती ती येचानी पोझिशनमा राहिनी नाही. तरी सरकारले आमली एवढी इच्छा आहे की आमले काही ना काही देवाला पाहिजे. म्हणून आम्ही आज वावरमा पाहणी करीसन जे हकीकत आहे ती आम्ही दकी. तरी मुख्यमंत्री साहेबनी एवढं आमनं निवेदन शेतकरीसनं मान्य करल्यावर पाहिजे.
कालदिन रातले इतला तुफान पाणी चालू आहे ना संध्याकाळ पैन, तर रात्रभर बेकार पाणी पडना. रातले आमना शेतकरीसना घरमा चुलास देखील चुला बी पेटना नाही. बेकार भयानक परिस्थिती आहे. कधीपासून पाणी तर चालूच होता, पण थोडंफार जे वाचेल होतं ते सुद्धा पुरण पुरं रातना पाणीमा मिटी गे. बेकार परिस्थिती शेतकरीसनी. पुढे दिवाळी आहे, दिवाळी देखील आमना घरमा साजरी व्हावा नाही. आमना पोरसले कपडा मिठाईसुद्धा आमना काही यावा नाही. बेकार अडचणमा ते शेतकरी खरं आहे. मजुरीना रोज बेन वाढी जायले, मजुरीना तर विषयच नाही बिचारा. मजूर बी बेकार वाईट परिस्थिती आहे, कारण काम शेतकरी शेतीनं यामच काही राहिना नाही, तर त्यातले सुद्धा काम उपलब्ध व्हावा नाही आधी. बिकट परिस्थिती आहे शेतकरीवर. या ज्या सरकार आहे याने आता खरं अर्थ खरं शेतकरीले ध्यान देवान पाहिजे आणि लगेच मदत जाहीर कर जाहीर करायला पाहिजे.
आश्वासन द्यायला पाहिजे.
आश्वासन आता नकोय. शेत शेतकरी मेटाडी लागले, एकदम कंटाळी आते, तो जीवन संपवाना सुद्धा मार्गावर आहे.
डायरेक्ट
थोडा दिवस जर आटलं सरकारने काही शेतकरीकडे ध्यान नाही दिली तर बेकार शेतकरी भरपूर शेतकरी आपलं जीवन संपाडतील कुठला न कुठला मार्गावर.
असंच चाललं.
आता जर शेतकरीले वाचाड नाही सरकारले तर शेतकऱ्यांना पाटणा मागे उभं राहावं खरंच आता सरकारने गरज आहे आणि सरकारने उभं राहावं पाहिजे. हा संदेश सरकार लगून प- जावान पाहिजे आणि आमना खानदेशना शेतकरी हा वाचान पाहिजे, पुरा महाराष्ट्राना शेतकरी वाचान पाहिजे आणि लगेच तातडीने मदत देवान पाहिजे.
अशी अपेक्षा करस की लवकरच शेतकरीसले मदत जाहीर होई जाईल आणि आपला शेतकरी परत एकदा एकदम हिंमत उठीसन आपलं कामले लागेल. तर भेटूत पुढला भागमा, तत्पर्यंत मी संदीप त्रिभुवन तुम्ही रजा लेस. आणि हा, जर तुम्हाला असा नवीन बातम्या देखान होतील तर आपला चॅनलले सबस्क्रायबर नक्की करा आणि लाईक बी करा. तर चला मित्रांनो, नमस्कार.